तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव येथील शर्यतीत संतोष हवले यांची घोडागाडी प्रथम. दसऱ्यानिमित्त शरद जंगटे फाउंडेशनच्या वतीनं शर्यतीचं आयोजन. बोरगाव येथील नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे यांच्या मार्गदर्शनातून शरद जंगटे फाउंडेशन यांच्या वतीनं वर्षभरात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. दसरा हा कर्नाटकातील महत्त्वाचा सण असून या सणाचे औचित्य साधून बोरगाव येथे फाउंडेशनच्या वतीनं विविध शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये झालेल्या शर्यतीमध्ये बोरगाव येथील संतोष हवले यांच्या घोडागाडीने जनरल घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. नगरसेवक शरद जंगटे, इंजिनियर राजू हिरेमठ, बी के महाजन, उत्तम कदम, बबन रेंदाळे, अजित तेरदाळे, दर्शन चौगले, संतोष हवले, अमोल निकम या मान्यवरांच्या हस्ते शर्यतीच्या मैदानाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जनरल घोडागाडी शर्यतीमध्ये संतोष हावले बोरगाव यांच्या घोडागाडीने पाच हजार एक रुपयांचं बक्षीस मिळवून प्रथम क्रमांक मिळवला, तर इचलकरंजीचा फॅन्ट्या यांची घोडागाडी द्वितीय क्रमांक घेऊन त्यांनी तीन हजार एकचं बक्षीस मिळवलं, तर बोरगाव येथील खंड्या ग्रुप लगमन यांनी तृतीय क्रमांक मिळवून दोन हजार एकचं बक्षीस पटकावलं. जनरल एक घोडा एक बैल या शर्यतीमध्ये निमशिरगावच्या सोनू दानोळी यांनी प्रथम क्रमांक, बोरगाव येथील अक्षय मोळे यांनी द्वितीय क्रमांक व कुंभोज येथील अभिजित कोले यांनी तृतीय क्रमांक मिळवला. यांना अनुक्रमे पाच हजार एक, तीन हजार एक, दोन हजार एक असं बक्षीस देण्यात आलं. बिनदाती एक बैल एक घोडा शर्यतीमध्ये अक्षय मोळे प्रथम, अब्दुललाट येथील पोपट दत्तवाडे द्वितीय, तर गुरु मोरे रांगोळी यांनी तृतीय क्रमांक मिळवले. यांना अनुक्रमे तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक अशी बक्षिसं देण्यात आली. विजयादशमी दसऱ्यानिमित्त झालेल्या घोडागाडी शर्यतीचं बोरगाव येथील शरद जंगटे फाउंडेशन व शर्यत कमिटी यांच्या वतीनं नेटकं नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे, राजेंद्र हिरेमठ, बी के महाजन, अजित कांबळे, जितू पाटील, फिरोज अपराज, अमोल पाटील, दर्शन चौगुले, महावीर पाटील, बबन रेंदाळे, शंकर गुरव, सचिन कोळी, उत्तम कदम, भरत कांबळे, भरत पाटील, संतोष इलाई कापशे, अमोल निकम, सुभाष निकम, भारत महाजन, संजय महाजन, सर्जेराव धनवडे, शीतल सोपाने, अभिजित शिंगे यांच्यासह असंख्य शर्यती शौकीन उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.